प्रॉब्लेम असा आहे की आज ते अपॉइंटमेंट होऊन जवळजवळ सहा महिने झाले. ते स्वतः बी डी ओ आणि प्रोफेशनली डॉक्टर आहेत आणि त्यांच्या मिसेसही डॉक्टर आहेत आणि प्र- गटविकास अधिकारी पण आहेत. परंतु ते इथं अपॉइंट झाल्यापासून मी तर ब- बहुतेक करून पंचायत समितीमध्ये दररोजच जातो, परंतु आपल्या जनतेला ते पूर्णपणे टाइम देऊ शकत नाही. मी ज्यावेळेस बघतो, मॅक्सिमम तीन ते चार दिवसा दिवसापर्यंतपेक्षा बी डी ओ साहेब आपल्या पंचायत समितीला अवेलेबल होत नाही. मी हा जे म्हणजे ऑब्जेक्शन नाही आहे, परंतु आमच्या करमाळा तालुक्यातील जनतेचा हा जो मोठा प्रश्न आहे, काम तेवढे निपटारा होत नाही. आणि दुसरी गोष्ट, या कामाचा लोड राहिल्यामुळं आणि कमी अवधी साहेबांनी दिल्यामुळं प्रशासनावर, अधिकाऱ्यावर, पंचायत समितीच्या अधिकाऱ्यावर सुद्धा लोड येतोय आणि विनाकारण मग त्यांची ती तगमग, सगळा राग ह्याचा अधिकाऱ्यावर पण निघतो. माझी विनंती आहे साहेब, तुमची काही ऍडजस्टमेंट असेल, जी काही फॅमिलीवर प्रॉब्लेम्स असतील ती it's okay, परंतु आम्हाला आमच्या तालुक्यातील जनतेसाठी, माझ्या तालुक्यातील, माझ्या पंचायत समितीतील सगळ्या कर्मचाऱ्यांसाठी तुम्ही परिपूर्ण सर्व टाइम द्याल अशी अपेक्षा करतो. नाही तर काय, आपण तुम्ही सचिव आहात आणि प्रॉब्लेम आता सगळे कारवाई कारवाई म्हणतायत, पण हा विषय पण महत्वाचा आहे. तर तुम्ही तुम्हीच सांगा काय करायचं.
माझा माझा हेच विचार प्रश्न आहे अ, साहेबांना. मी त्यांचं आवक जावक रजिस्टर मागितलं तर माझा प्रश्न अजून येई नाही. म्हणजे बीडीओ साहेब झाले ते घ्यावं, मी त्यांना तेच विचारलंय, यांचा हातचा रजिस्टर मिळावं का तर गोवर्धन काशीनाथ तरंगे ह्या विहिरीसाठी जो भालेवाडीचा कार्यकर्ता आहे, ह्यांच्या ऑफिसला ज्या ज्यावेळेस जाईल त्या त्यावेळेस सांगायचे बीडीओ साहेब तारखेला गेलेत, बीडीओ साहेब तारखेला गेलेत, बीडीओ साहेब तारखेला गेलेत. मला मॅडम एक कळत नाही, सचिव साहेब तुम्ही आज सचिव आहात आता, अध्यक्ष महोदय तुम्ही बीडीओ साहेब असताना तारखा तरी ती- किती केल्या? आजपर्यंत आम्ही पंचायत समितीत गेलो, ह्याच्या अगोदरचा कुठल्याही बीडीओ असं कधी तक्रार सांगितलं नाही. तुम्ही आज लास्ट एंडिंगला त्या शेतकऱ्याला परवानगी दिली, ज्यावेळेस त्यांनी तीन तीन महिने हेलपाटे घालून आता त्यांनी विहिरीचं, ऐका साहेब, विहिरीचं काम पावसाळ्यात कसं चालू करायचं याचं उत्तर मला द्या.
मी तुम्हाला तोच मुद्दा बोलतो.
हा.
माझं काम राहिलेलं होतं ते ऑनलाईन एस ला राहिलेलं होतं.
सगळे.
त्याची प- प्रशासकीय मान्यता पहिली मार्चच्या आतली झालेली होती. ती चार लाखाचं काम होतं, ते पाच लाखाला नंतर झालं आणि ते माझ्याकडे येताना माझी एस ची अजून लॉग इन त्यांचं लॉग इन होतं, ते रद्द करून रद्द करून माझ्याकडे यायला उशीर झाला आणि माझं लॉग इन उशिरा झाल्यामुळं त्यांना एस ला पण यायला उशीर झाला.
अहो साहेब, त्यांनी आता पावसाळ्यात कसं काम करायचं विहिरीचं? घरकुलचा हाच प्रश्न आहे, विहिरीचे हेच प्रश्न आहे. तुम्ही थोडं गांभीर्य घ्या. ह्याच्या अगोदरचे व्हिडिओ विषयी कुणाचीही तक्रार नाही साहेब. आम्ही तुम्हाला अजून गांभीर्य सांगतो, शेतकऱ्याची.
बाबतीत हा निर्णय व्यवस्थित घ्या. घरकुल असेल, विहीर असेल, आता त्या शेतकऱ्यांनी काय करायचं सांगा.
आबा
ऐका जरा ते माईक गोळा करा सगळ्यांचे माईक.
हा आबा, माझं माझी एकच छोट छोटीशी विनंती आहे. हे जे खोट्या सह्या घेतल्यात वायकर साहेबांनी आणि जिल्हा प- पाणी पुरवठ्याला पाठवलंय, त्यासाठी तुम्ही त्यांच्यावरती पोलीस कंप्लेंट करायला लागला. खोटी सही का केली म्हणून?
तुम्ही तुम्ही स्वतः करायची.
मी करतो, आबांनी सांगितलं मी करतो.
हा, स्वतः करा. हा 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 माईक गोळा करा सगळ्यांचे.
हा. हा, ठीक आहे.
आता ज्यांचं नाव घेतलं जाईल, ऐका, ज्यांचं नाव घेतलं.
हॅलो.